नमस्कार. 43 madhaloksabha मतदारसंघामध्ये 258 मान खटाव सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रांताधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर मॅडम आपल्या समेत आहेत. त्याचबरोबर मानचे तहसीलदार विकास अहिर साहेब आपल्या समेत आहेत. या मतदारसंघामध्ये येत्या 6 आणि 7 तारखेला लोकसभेचं मतदान होणार आहे. त्या संदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मॅडमनी कशा पद्धतीने तयारी केली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सार्वत्रिक निवडणूक 2024, loksabha 2024 याकरिता आपण ज्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व तयारी आपली पूर्ण झालेली आहे. आपण आता सेकंड फेजमध्ये आहोत. आपल्या जवळपास 2000 लोकांचं पहिलं जे ट्रेनिंग आहे ते पूर्ण झालेलं आहे. दुसरं ट्रेनिंग चालू आहे. दुसरं ट्रेनिंगचा आज अंतिम दिवस आहे. दुसरं ट्रेनिंगही आज पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर जे आहे आपल्याला EVMचे जे कमिशनिंग आहे ते आपण 29-30 तारखेला ठेवलेलं आहे. EVM आपल्याकडे सगळ्या ज्या आहेत त्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपली सगळी तयारी झालेली आहे. 6-7ला आपलं दहिवडी गोडाऊन येथे डिस्पॅच सेंटर आहे. तिथून आपल्या ज्या पथकं आहेत, ज्या मतदान केंद्रासाठी जी पथकं नेमलेली आहेत ती त्या टीम रवाना होणार आहेत. एकूण जी आपली केंद्र आहेत ते जवळपास 369 केंद्र आहेत. 369 केंद्रावरती जवळपास 405 पथकं आपण तयार केलेली आहेत. ती 405 पथकं जी आहेत त्या 369 केंद्रावर जाऊन 7 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पाडणार आहेत. आज आपल्या मान विधानसभा मतदारसंघामध्ये 17 टीमद्वारे होम वोटिंगची प्रक्रिया चालू आहे. होम वोटिंग जवळपास आपल्याकडे ज्येष्ठ नागरिकांचं जे आहे ते 167 होम वोटिंग आहे. PWD जे आहेत, अपंग जे मतदार आहेत त्यांचे 20 जणांचं आपलं होम वोटिंग आज होणार आहे. पोस्टल बॅलेट जे आहेत, आपल्या ज्या टीम्स आहेत आणि इतर जे कर्मचारी आपण पोलिंग स्टाफ म्हणून नेमतो त्यांचे जवळपास 380 आपल्याकडे पोस्टल बॅलेट आहेत. त्याची प्रक्रिया आपण 1, 2, 3 तारखेला राबवणार आहोत. जे पोलिंग स्टाफ मतदार म्हणून आहेत त्यांना आपण EDC election duty certificate म्हणून सर्टिफिकेट देणार आहोत आणि त्यांचं जे मतदान आहे ते आपण केंद्रावरच पार पाडणार आहोत. अशा पद्धतीने आमची जी आहे ती सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. आमची जी टीम आहे, मनुष्यबळ टीम जी आहे, पिसे साहेबांनी अत्यंत चांगल्या रीतीने सगळं नियोजन केलं आहे. त्यामुळे आमचा जो स्टाफ आहे, पोलिंग स्टाफ, तो आम्हाला खूप चांगल्या रीतीने मिळालेला आहे. मी सर्व मान विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना आवाहन करू इच्छिते की 7 तारखेला सर्वजणांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा, राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ते सगळ्यांनी पार पाडावं अशी मी सगळ्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांना आवाहन करते. तसेच माननीय मोनिका सिंग ठाकूर मॅडम यांच्या वतीने देखील त्यांना आवाहन करून आपण आपला मतदारसंघ जो आहे तो 100% मतदान करणारच अशा पद्धतीने जर भूमिका ठेवली तर 100% आपला तालुका जो आहे, मतदारसंघ जो आहे तो महाराष्ट्रात अव्वल दर्जाच्या ठिकाणी जाईल आणि 100% मतदानास पात्र होऊन जाईल. धन्यवाद.
या 43 madhaloksabha मतदारसंघामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रांताधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर मॅडम यांनी अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. दोन प्रशिक्षणं त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी पार पाडलेली आहेत आणि सर्व मतदान अधिकारी पुरुष आणि महिला यांनी खूप विश्वासानं आपली जबाबदारी पार पाडतायत.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.